नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा आगळा वेगळा होणार आहे की शेळीपालन फार्मवर एका कुत्रू, एक डॉगची गरज काय असते आणि त्याचा फायदा काय काय होत असतो. मित्रांनो, तुम्ही जर कोंबडी पालन फार्म करताय किंवा मग बकरी पालन फार्म करताय तर त्यावर एका कुत्र्याची काय गरज असते ती तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, असं काही घडलं आहे ना तर तुम्हाला सांगणार आहे. हे छोटंसं पिल्लू दिसतंय मित्रांनो तुम्हाला एवढं एवढंसं, पण या पिल्लाने आपल्या जवळपास एका एका शेळीचा तर जीव आरामशीर वाचीला काल. तर काय झालं होतं मित्रांनो, दुपारच्या पारी आम्ही बसलेलो होतो सगळे आणि बकऱ्या आपल्या मोकळ्या होत्या. तुम्हाला माहिती आहे आपण शेतामध्ये राहतो, तर बकऱ्या आपल्या मोकळ्या होत्या, पिल्लं मोकळे होते सगळे. थोडे एक घंटा दोन घंटे मी चारून आलो आणि बकऱ्यांना बसवलं इथं. आपलं बाहेर जे आहे ते आपलं बघा, त्याची तारीफ होती तर कसं बघतोय. तर हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे मित्रांनो की तुमच्यापैकी कोणीही 2-4 जणांनी जरी एक स्ट्रीट डॉग जर पाळलं तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचं सार्थक होईल. आणि जर तुमच्या मनातही काही अशा चांगल्या गोष्टी असेल कुत्र्याबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो काय झालं, मी बाहेर आपलं जे बांबूचे झाडं आहेत त्याच्या खाली बसून ठेवलं होतं आणि तर बकऱ्या वगैरे बसल्या होत्या. तर काल दुपारच्या पारी मित्रांनो आला एक आपल्या फार्मवर लांडगा. तर मित्रांनो लांडगा आला होता. हे एवढं एवढंसं पिल्लू मित्रांनो इतकं इतकं म्हणजे जाम मागं लागलं, नुसतं असं मोठ्या मोठ्यानं बेंबीच्या देठापासून ओरडायला लागलं, वाव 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 वाव. आता काय सांगा तुम्हाला, त्याच्यासारखं तर मी ओरडून दाखवू शकत नाही, पण ते एकदम मित्रांनो त्यानं म्हणजे आम्हाला सगळ्यांना जागृत केलं. आम्ही बसलेलो होतो घरामध्ये, मी एकदम पळत आलो, बघितलं काय नेमकं भानगड आहे. तर लांडगं असं त्या तिकडे आपलं ती जी मोठी बोर लाईट चमकतोय त्या समोरानं जर बघितलं आपण असं समोर इकडे, तर इथं ते लांडगं आलेलं होतं. आणि यानं बघितलं मित्रांनो, इथून यानं बघितलं असं तिकडे, आणि बकऱ्या सगळ्या, हे बकरं जसे बघताय आता, तर या बांबूखाली बकऱ्या बसलेल्या होत्या. जर तुम्हाला बांबू दिसत असेल, ती बकरी जी काळी दिसते अंधारामध्ये, तर इकडेच बसलेल्या होत्या सगळ्या बकऱ्या असे इथे. मित्रांनो त्यांना आरामशीर एक बकरू आरामशीर उचलून नेलं असतं, पण या कवळ्या जीवानं आपलं एक मस्तपैकी पिल्लू वाचवलं. मित्रांनो आणखीन मुंगूस बोके वगैरे असतात, तर त्यांच्यापासूनही हे कुत्रे संरक्षण करत असतात आपल्या फार्मचं आणि बऱ्याच काही अडचणींपासून. आता मला वडील एक गोष्ट सांगत होते, ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो मित्रांनो कुत्र्याबद्दल. एक खूप छान अशी गोष्ट आहे की ते म्हणत होते आमच्याकडे एक लती नावाची कुत्री होती म्हणे, आणि त्यांच्या शेजारी लहानपणी, मी आता नाव नाही घेणार त्या माणसाचं, तर तो रोज त्या कुत्रीला म्हणा, जी गार्ड डॉग होती यांचीवाली, गावरानच होती, तिला रोज बोंबील मासे वगैरे टाकायचं. आता ते म्हणजे एक समाज आहे, नाव नाही घेणार, तर ते रोजच त्यांच्या घरी वशाट असायचं, तर ती रोज खायची त्यांच्या घरी. पण एक दिवशी तो माणूस पप्पांच्या त्यांच्या घरी, आता लहानपणी यांच्याकडं खूप साऱ्या बकऱ्या होत्या, एक 90-100 बकऱ्या होत्या तेव्हा त्यांच्याकडं, त्यावर त्यांनी वावर वगैरे घेतले. तर मित्रांनो, तर त्या टायमाला त्यांनी ती कुत्री पाळलेली होती, शेजारीच होते राहायला एकदम. आणि तो माणूस संध्याकाळच्या वेळी जेव्हा कोणी घरी नसताना म्हणा, जेव्हा बोकड न्यायला आला, त्याला पिल्लू चोरून न्यायचं होतं, तर ते कुत्रं दारातच बसून राहिलं मित्रांनो गोठ्याच्या. त्या कुत्र्याने त्याची अक्षरशः वर्षभर काय जे असेल ते रोज त्याचं मटण वगैरे मासे वगैरे खायचा. पण त्या दिवशी त्या कुत्र्यानं त्या चोरापासून एक बकरू दिग जाऊन दिलं नाही. म्हणजे इतकं हे कुत्रं मित्रांनो खतरनाक असतं आणि खूप मायाळू असतं. आणि हे बी खूप छान आहे, इकडं कुत्रे वगैरे मांजरा वगैरे पासून आपलं संरक्षण करत असतं. आणि तुम्ही बघू शकता कसं बसलंय एकदम, त्याची तारीफ होती तर कसं बघतंय बघा. ए पिल्या, लांडग्यापासून वाचिलं का? बाकी भेटूया मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ थोडाफार बी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि होऊ शके तो एक बच्चा पाल लो मित्रांनो. एक छोटंसं स्ट्रीट डॉग म्हणजे जे गावरान कुत्र्याचं पिल्लू असतं ते पाळून घ्या, जेणेकरून त्याचाही जीव वाचतो आणि आपल्या फार्मचीही सुरक्षा होती. एका भाकरीच्या तुकड्यावर आपली सुरक्षा करता मित्रांनो हे. आणि खूप असं आपल्याला म्हणजे थोडंसंही मीठ, म्हणजे जे म्हणतो ना आपण मेरा नमक है, थोडंसंही नमक खाल्लेलं असेल तरी जीवाची बाजी आपल्यासाठी लावतं मित्रांनो. माझ्याकडे मागच्या वर्षी एक कुत्रं होतं, त्याने मी पाण्यात उडी मारली होती, म्हणजे मला पोहता वगैरे येतं, तर मी उडी मारली होती, तर ते माझ्या मागं उडी मारली होती मित्रांनो. असं छोटंसं पिल्लू होतं, म्हणजे इतका जीव असतो प्राण्यांचा आपल्यावर. तर हो सके तर एक कुत्र्याचं पिल्लू पाळा तुमच्या फार्मवर आणि तुमचा फायदाच होणार याच्यातून. काय नाही मित्रांनो, एका शेळीचं दूध तुम्ही जर दोन टाईमला जर टाकलं ना त्याला, तर ते तुमचे पांग कशी फेडील हे तुम्हालाही कळणार नाही. इतकं याचा आशीर्वाद लागतो मित्रांनो मुक्या जनावराचा. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बोल, लाइक करो, शेयर करो और मेरे वीडियो को, क्या बोलते उसको, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो, लाइक करो. बोल. बघा मित्रांनो, किती क्यूट आहे आणि असं खूप शरारती आहे हं. तुम्हाला बघायचं का? हे बघा. पिल्या, ए पिल्या, चल इकडे चल, चल चल चल.
बघा मित्रांनो, चाललंय तिकडे त्याच्या रस्त्याने. आता त्याचा सध्या बसायचा टाईम आहे, आराम करायचा, तर ते चाललंय. बाकी कुत्र्याने कसं चोरापासून बोकड वाचवलं आणि कसं लांडग्यापासून बकऱ्या वाचवल्या ते तुम्हाला मी आज सांगितलं. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Like, share, subscribe, comment, notification घंटी. आणि बाकी जर कोणाला हा ब्रीडर जर लागत असेल तर फक्त 7000 रुपये किंमत आहे. जर कोणाला लागत असेल तर घेऊन जा. एक 22 ते 25 किलोमध्ये याचं वजन आहे आणि सगळ्यात भारी ब्रीडर आहे मित्रांनो आपल्या फार्मवरचा. किंवा मग हा एक आहे, हा मी घरी ठेवला आहे, हा त्याचा भाऊ आहे. हा थोडा लहान आहे, हा त्याच्यापेक्षा थोडा 2-3 किलोने जास्त आहे. तुम्ही आपण वजन केलं तर त्या व्हिडिओमध्ये बी पाहू शकता, पण आपल्याला तो जरा आवडतो म्हणून आपण तो ठेवला आहे. बाकी तुम्ही हा बी जर लागत असेल तर घेऊन जाऊ शकते. हा एक प्युअर झेड ब्लॅक आहे, हा एक झेड ब्लॅक आहे, हा एक झेड ब्लॅक, पण हे छोटे छोटे आहेत त्यांच्यापेक्षा, ती 3-4 जरा मोठले आहेत. बाकी बाय बाय.